नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे News Dankaमध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. रोहित शर्मा ज्या दिवसाची वाट पाहत होता तो दिवस आज उजाडला होता. भारताला 2023 वनडे वर्ल्ड कप आणि टेस्ट चॅम्पियनशिपच्या पराभवाचा वचपा काढण्याची आयती संधी चालून आली होती. कांगारूंचा शिकार करण्यासाठी भारतीय खेळाडूंचेही हात शिवशिवीत होते. कधी एकदा कांगारू समोर येत आहेत आणि जुन्या जखमांची व्याजासकट परतफेड करतोय असे भारतीय खेळाडूंना झालेले होते. ऑस्ट्रेलियाने टॉस जिंकून भारताला बॅटिंगसाठी बोलावले होते. या सामन्यात रोहित शर्मा आग ओकत होता. चेंडू सीमापार जात होते. ऑस्ट्रेलियन गोलंदाज धाय मोकळून रडत होते. या सामन्यात काय जबरदस्त खेळ केली रोहित शर्माने. त्याने ऑस्ट्रेलियाला त्यांची जागा दाखवून दिली. ऑस्ट्रेलियाच्या बॉलरना अक्षरशः धुवून काढले. IPLमध्ये 25 कोटी आणि 20 कोटी घेणाऱ्या बॉलरचा त्याने चुराडा केला. त्याला हिटमॅन का बोलतात ते उगाच नाही. या सामन्यात रोहितने 92 धावा अवघ्या 41 चेंडूत चोपून काढल्या. त्यात 7 चौकार आणि 8 गगनभेदी षटकारांचा समावेश होता. कांगारू कोमात आणि आमचे रोहित भाऊ जोमात असेच काही चित्र होते. तर या सामन्यात रोहितने काय तांडव केला ते पाहूया. अफगाणिस्तानने ऑस्ट्रेलियाला अफगाणी तडका दिल्यानंतर त्यांना भारताविरुद्ध विजय आवश्यक होता. अफगाणिस्तानने दिलेल्या जखमा ताज्या असताना ऑस्ट्रेलियाने त्यावर मलम लावणे आवश्यक होते. भारताबरोबरच्या सामन्याआधी मिचेल मार्श बरळला होता. आम्ही काय करू शकतो हे भारताला माहीत आहे. आमची टीम फायनल नक्की खेळणार याची गॅरंटी आहे. मार्श घमेंडीत होता, माइंड गेम खेळत होता. ऑस्ट्रेलियाला बिलकुल चाहूल नव्हती की टीम इंडियाला घेऊन रोहित शर्मा तयारीनिशी मैदानात उतरेल. भारताला 2023च्या वनडे विश्वचषक फायनलमध्ये ऑस्ट्रेलियाने हरवले होते. रोहित रडत मैदानाबाहेर पडला होता. याचा बदला घेण्यासाठी रोहित या दिवसाची वाट पाहत होता. रोहितचा झंझावात पाहून हे सर्वांनी ओळखलेच असेल. रोहितच्या झंझावातापुढे ऑस्ट्रेलियन गोलंदाजाचा पाला पाचोळा झाला होता. सामन्याआधी पाऊस पडणार असे भाकीत केले जात होते, परंतु मैदानात पाऊस पडला षटकार आणि चौकारांचा. या षटकारांच्या पावसात भारतीय चाहते चिंब भिजले. मिचेल स्टार्कने रोहितला चॅलेंज केले होते. बदल्याच्या आगीत जळत असलेल्या रोहितने ऑस्ट्रेलियाला होरपळून सोडले. मिचेल स्टार्कच्या एका ओव्हरमध्ये 29 रन काढून सळो की पळो करून सोडले. जणू काही 2023च्या विश्वचषकाचा बदला आज घ्यायचा या आविर्भावात रोहित मैदानात उतरला होता. रोहित मैदानात उतरण्याआधीच ठरवून आला होता, आज मिचेल स्टार्कचा गेम करायचा. आपण पाहिले आहे की मिचेल स्टार्क समोर फलंदाजी करताना रोहित नेहमी चाचपडत असतो. हे ओळखूनच रोहितला बाद करण्याआधी स्टार्कच्या हातात मिचेल मार्शने चेंडू सोपवला होता. कोहलीबरोबर ओपनिंगला उतरलेल्या रोहित शर्माने सुरुवातीचे 2 ओव्हर सांभाळून खेळले, परंतु ज्याचा विचार केला नव्हता तेच नेमके घडले. विराट कोहली 0 धावांवर बाद झाला.
ऑस्ट्रेलियाचा आनंद गगनात मावेनासा झाला. आपण केलेल्या प्लॅनिंगचा यश मिळते, परंतु विराट बाद झाल्याचा काही परिणाम रोहितवर झाला नाही. रोहित तिसरी ओव्हर घेऊन आलेल्या मिचेल स्टार्कवर तुटून पडला. चौकार षटकारांचा पाऊस पडला. स्टार्कच्या पहिल्या दोन चेंडूवर उत्तुंग षटकार खेचले. स्टार्क रागात मनात काही पुटपुटत गेला, परंतु रोहित शर्मा काही वेगळ्याच रूपात पाहायला मिळत होता. काहीतरी करायचे, कांगारूंना लोळवायचं हे ठरवूनच आलेला होता. 2 बॉलमध्ये 2 षटकार मारल्यानंतर रोहितची भूक काही शमली नव्हती. तिसऱ्या चेंडूवर षटकार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु चौकार मिळाला. चौकार मारल्यानंतर मिचेल स्टार्कचे डोके बधीर झाले. रोहित इथे थांबला नाही. त्याने चौथ्या चेंडूवर पुन्हा षटकार खेचला. एवढ्यावरच रोहित थांबला नाही. शेवटच्या चेंडूवर रोहितने षटकार मारत आपली भूक भागवली. षटकारांचा पाऊस पडत रोहितने 28 धावा कुटल्या. एक वाईड बॉल टाकल्यामुळे ही ओव्हर ठरली 29 धावांची. हिटमॅन ज्या फलंदाजीसाठी ओळखतो त्याप्रमाणे तो या सामन्यात खेळला. त्याने फक्त 19 चेंडूत आपले अर्धशतक पूर्ण केले. हे 2024 मधले सर्वात जलद अर्धशतक ठरले. रोहित शर्मा सर्वात जलद अर्धशतक ठोकणारा पाचवा फलंदाज ठरला. रोहित आंतरराष्ट्रीय T20 मॅचमध्ये 200 षटकार मारणारा पहिला फलंदाज ठरला. रोहितच्या झंझावातात ऑस्ट्रेलिया टीम अलगद अडकली. रोहितच्या 92 धावांच्या जोरावर टीम इंडियाचा 205 धावांपर्यंत मजल मारण्यात यशस्वी ठरली. मोरक्या जेव्हा निधड्या छातीने प्रतिस्पर्ध्यांच्या समोर उभा राहतो तेव्हा त्याचे मावळे सुद्धा तुटून पडतात. रोहित नंतर सूर्यकुमार यादवने 16 चेंडूत 31 धावा बनवल्या. शिवम दुबे 29 धावा आणि हार्दिकने 28 धावा चोपून काढल्या. रोहित शर्माची तारीफ होते. रोहित शर्मा फॉर्मात आलाय. रोहितची बॅट अशीच सुरू राहावी अशी भारतीय क्रिकेट चाहत्यांची इच्छा आहे. अफगाणिस्तानने बांगलादेशचा पराभव केल्यामुळे ऑस्ट्रेलिया T20 world कपमधून बाहेर पडली आहे. साहजिकच अफगाणिस्तानला T20च्या सेमीफायनलचे तिकीट मिळाले. भारताचा सेमीफायनलचा सामना इंग्लंडशी होणार आहे. साहेबांविरुद्धही रोहितने दे दणादण फलंदाजी करावी आणि मोठ्या दिमाखात फायनल गाठावी. रोहितच्या या इनिंगबद्दल आपले काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे News Danka चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.